दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरी येथील एका अल्पवयीन मुलीच्या अपहरणाचा गुन्हा पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहे. नव्यानं हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी अल्पवयीन मुलीच्या अपहरणाच्या गुन्ह्याचा विशेष लक्ष घालून पोलिसांना तपास करण्याच्या सूचना केल्या. त्या अनुषंगानं पोलीस हवालदार बाबासाहेब शेळके यांनी या गुन्ह्याचा तपास केला. तर या गुन्ह्यामध्ये अल्पवयीन मुलीला पळवून नेण्यासाठी मुख्य आरोपीला अल्पवयीन पीडितेसोबत लैंगिक कृत्य करून विवाह करता यावा या उद्देशानं पळून नेल्याचं त्याचा मित्र विकास नामदेव बर्डे, वयवर्ष वीस, राहणार राहुरी खुर्द यानं मदत केल्याचं निष्पन्न झालंय. त्यावरून या गुन्ह्यामध्ये तीनशे सहासष्ट अ हे कलम वाढवलं गेलंय. तर पळवून नेण्यास प्रोत्साहन देणाऱ्या आरोपी विकास नामदेव बर्डे याला आज सहा फेब्रुवारीला दाखल गुन्ह्याच्या तपासकामी लैंगिक अत्याचारासाठी पळून नेलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध घेणेकामी राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाबासाहेब शेळके करतायत. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तालुक्यातील अल्पवयीन मुलींना फूस लावून पळून नेणं तथा लैंगिक अत्याचार करणं यावर प्रतिबंध व्हावा यासाठी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व शाळांमध्ये कायदेविषयक जनजागृती करून विद्यार्थ्यांचं प्रबोधन केलंय. तर अल्पवयीन मुलींना विवाह करण्यासाठी अथवा लैंगिक अत्याचार करण्यासाठी पळून नेण्यास कुणी सहकार्य करत असेल आणि त्याबाबतची माहिती असल्यास आपण पोलीस ठाण्याला कळवावी, आपलं नाव गोपनीय ठेवलं जाईल, असंही आवाहन पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी केलंय. या कारवाईचं नागरिकांमधून स्वागत होत आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.